नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> निवडणुका, महापालिकेच्या निवडणुका केव्हा होणार, साऱ्यांनाच प्रतीक्षा आहे. सध्या एकोणतीस महापालिकांमध्ये, म्हणजे जवळपास साऱ्याच महापालिकांमध्ये प्रशासकाचं राज्य आहे. एकोणतीस महापालिकांमध्ये पाच वर्षापासून तिथं निवडणुका नाहीत. त्यामुळे एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका घ्या, मोकळे व्हा, असं सुप्रीम कोर्टाने मागे सांगितलं आहे. त्याप्रमाणे सध्या निवडणूक हालचालींना वेग आला आहे. सोमवारनंतर म्हणजे उद्या, उद्यानंतर कधीही या महापालिका निवडणुकीची घोषणा होऊ शकते. राज्य निवडणूक आयोग महापालिका निवडणुकीची घोषणा करू शकतो. पंधरा तारखेनंतर कधीही होऊ शकते. बारा जानेवारीला मतदान आणि दुसऱ्या दिवशी निकाल, अशी तयारी निवडणूक आयोगाने चालवली आहे. म्हणजे पंधरा तारखेला समजा निवडणूक जाहीर झाली, त्या दिवशी लगेच आचारसंहिता लागू होईल. बारा जानेवारीला मतदान होऊ शकते आणि नंतर दुसऱ्या दिवशी निकाल, अशी आतली आतल्या गोटातली माहिती आहे की असं होऊ शकतं. प्रॉब्लेम नागपूर आणि चंद्रपूर महापालिकांचा आहे. या दोन्ही महापालिकांमध्ये म्हणजे नागपूर आणि चंद्रपूर इथे पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, निर्देश आहे की आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वर नको. इथे आरक्षण वाढलं आहे, काही टक्के वाढलं आहे. म्हणजे नागपूरमध्ये, नागपूर महापालिकेत चौपन्न टक्के आरक्षण आहे आणि चंद्रपूरमध्ये त्रेपन्न टक्के आरक्षण आहे. तर सुप्रीम कोर्टाचा स्पष्ट आदेश आहे की आरक्षणाची मर्यादा ओलांडता कामा नये. त्यामुळे या नागपूर आणि चंद्रपूरच्या महापालिका निवडणुकांचं काय करायचं, हा निवडणूक आयोगापुढे मोठा पेच आहे. त्यामुळे ते निवडणुका घेतात की पुढे ढकलतात काय, म्हणजे त्याबद्दल शंकाच आहे. पण आतली माहिती अशी आहे की नागपूर आणि चंद्रपूरमध्येही निवडणुका घेतल्या जातील. फक्त इथला निकाल जो आहे, नागपूर आणि चंद्रपूरचा निकाल न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राह राहील. म्हणजे उद्या कोर्टात जी केस आहे त्यात उलटा निकाल लागला तर नागपूरचे निकाल म्हणजे निवडणुका होऊनही लागलेले निकाल रद्द होतील. म्हणजे न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन निवडणुकीचे निकाल राहणार आहेत या दोन महापालिकांचे, नागपूर आणि चंद्रपूरचे. आता निवडणूक आयोग निवडणूक आयोग आयोग आयोगाचा असा विचार आहे की नागपूर आणि चंद्रपूर नंतर घ्यायचं, फेब्रुवारीत घेऊ आपण. परंतु सत्ताधाऱ्यांचा आग्रह आहे की साऱ्या साऱ्या महापालिकांसह नागपूर आणि चंद्रपूरही घ्यावा. म्हणजे सत्ताधाऱ्यांचा आग्रह आहे, प्रेशर आहे. त्यामुळे नागपूरची निवडणूकही या साऱ्या साऱ्यांसोबत होऊ शकते. आता नागपूरची निवडणूक पुढं ढकलणं म्हणजे ते भाजपच्या दृष्टीने अवघड काम आहे, म्हणजे परवडणार नाही भाजपला. कारण नागपूर हे मुख्यमंत्र्याचं गाव आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री हे नागपूरहून निवडून जातात. नागपूरचे नगरसेवक राहिलेले आहेत फडणवीस, त्यांच्याच गावात निवडणुका नाही म्हणजे ते मोठं भाजपला मोठं त्रासदायक ठरणार आहे ते. परंतु करणार काय, म्हणजे भाजपला सोयीचं नाही, परंतु पुढं करायचं काय, यातून मार्ग कसा काढायचा याचे तर ते निवडणूक आयोगच मार्ग काढू शकतो. असं होऊ शकते की बाबा निवडणुका घ्या, निकाल लावा, पण फक्त जे निकाल येतील ते सुप्रीम कोर्टात अजून त्यांच्या निर्णयाच्या अधे अधीन राहतील, न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहणार निकाल. आता भाजपचा प्रॉब्लेम असा आहे की आता आरक्षण कमी करायचं म्हणजे पन्नास टक्के करायचं. नागपुरात त्रेपन्न टक्के आहे, चौपन्न टक्के आहे, चौपन्न पॉईंट तीस टक्के, तर ते कमी करायचं. तर कमी करायचं म्हणजे तर ओबीसी ओबीसी आरक्षणातच कपात करावं लागणार आहे. ओबीसींचं आरक्षण कमी होणार आहे तेवढं चार पाच टक्के, आणि ते भाजपला परवडणार नाही आहे. ते त्यातून वेगळाच मेसेज जाऊ शकतो, ओबीसी अंगावर येतील. त्यामुळे सध्या भाजपही असमंजस परिस्थितीत आहे की नेमकं काय करायचं. त्या निवडणूक आयोगावर ढकललं आहे, तुम्ही आता निर्णय घ्या. निवडणूक आयोग काय निर्णय करतो ते तर पाहायचं आपण. दोन महापालिकामध्ये जी परिस्थिती आहे तसलीच परिस्थिती वीस जिल्हा परिषदामध्ये आहे. वीस, एक दोन नाही, वीस जिल्हा परिषदामध्ये आरक्षण वाढलेलं आहे.
त्यामुळे आता तर महापालिकाच्या निवडणुका आधी होत आहेत, नंतर जिल्हा परिषदा निर्णय होईल. परंतु जिल्हा परिषदा वीस आहेत. म्हणजे पहा, जिथे आरक्षण वाढलं आहे अशा महापाल जिल्हा परिषदा म्हणजे नागपूर, गडचिरोली, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम, वर्धा, बुलढाणा असे वीस जिल्हा परिषदा आहेत जिथे आरक्षण वाढलेलं आहे. आता त्याचा निर्णय जिल निवडणूक आयोग करेल मागे पुढे. सध्या तरी महापालिका निवडणुका आधी घ्यायच्या असा निवडणूक आयोगाचा विचार दिसतो आहे आणि ते उद्या परवा महापालिकाच्या निवडणुका जाहीर होत आहेत. त्यामुळे तयारी करा न नवे नगरसेवक देण्याची. कॉमेंट करा. नमस्कार.